कोण आहे धरंगे आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे चळवळ आहे धरंगे कोण संविधानिक पदावर मुख्यमंत्र्यांची आईमाही करणारे अरे लाकडाचं अरे लाकडाचं एक मिनिट लाकडाचं बघा जो तोंडामधून तोंडामधून विष्ठा टाकतो त्याच्याविरुद्ध काय बोलायचंय लाकडं काय बोलतो आमच्याकडे मल्हारराव होळकरांनी भाला दिलाय आणि तो भाला कुठं घालायचा आणि कुठं काढायचा तू जास्त भानगडीत पडू नको आमच्या कसा लागत नाही एकोणसाठ लाख नोंदी झाल्या असतील मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते त्यामुळं शासनाने आपली भूमिका जाहीर करावी आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी पक्षाने जाहीर करी मागणीच विरोध आहे ना आमचा पूर्वीपासून जारांग्या बेकायदेशीर मागणीलाच विरोध आहे ती मान्य होऊ नये म्हणून तर आम्ही हे सगळं आता बीच आमची भूमिका मांडतोय प्रश्नच नाही आरक्षण टिकवणं जारांगेच्या बेकायदेशीर मागणीला बळी पडून दबावाला बळी पडून सरकारने ओबीसीच्या विरोधात निर्णय घेऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे त्यासाठी सरकारला तुम्ही बघा ना तिथं बाकी मुंबई जाम केलेली आहे पंधरा बारा ते पंधरा टक्के लोकांनी मुंबई जाम केली पंचावन्न टक्के लोकांनी काय मीडियावाले आपले भूमिका चौथा स्तंभ आहे ठीक आहे वेल डन वेल डन चला जे आमदार आणि जे खासदार परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख माड्याचे आमदार अभिजित पाटील माशिरस आमदार उत्तमराव जानकर बीडचे खासदार बजरंग सोनवणे माझगावचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी संदेश संदीप क्षीरसागर ते पापडे आमदार कोण विजय पंडित पंडू जाधव अंबादास दानवे आष्टीकर ओमराजे निंबाळकरश लंके तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे कैलास पाटील असे कोण सुरेश दास तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील बायकॉट करतील पापड्या झाला धन्यवाद बघा एक लास्ट प्रश्न हे बघा हे बघा राज्याच्या मुख्यमंत्र्यांसाठी एक, राज्या एक सवाल आहे फक्त सभामध्ये भाषणामध्ये ओबीसी डीएनए आहे म्हणून चालणार नाही तुम्हाला एकोणसाठ लाख जर बोगस सर्टिफिकेट वाटली गेली असतील तर ओबीसीचं आरक्षण टिकलंय का तुम्ही सांगा त्या रद्द करणार का सांगा त्यांना तिकीट देणार नाही म्हणून इतक्या सगळ्या पक्षांनी भूमिका जाहीर करावी आणि अजून एक आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे जो जय आहे गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे जो न्याय सारथीला तोच मार्टीला तोच तारथीला तोच महाज्योतीला आज महाज्योतीला आज परत अजितदादा पवार या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांनी सारथीला दीडशे कोटी रुपये दिले पण महाज्योतीच्या पोरांना आज <Canada> निधी ना दिलेला नाही निषेध व्यक्त करतो आम्ही दादा पवारांचा जातीवादी उपमुख्यमंत्र्यांचा